माझं नाव अनिल मारुती लोहार, महाबळेश्वर तालुका ओबीसी संघटना अध्यक्ष, सातारा जिल्हा ओबीसी संघटना भरतरावजी लोकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज आंतरवाली सराटी आणि वडीगोद्री येथे माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब, नवनाथ वाघमारे साहेब आणि भरत ससाने यांना समर्थन देण्यासाठी मी आज पश्चिम महाराष्ट्र सातारा जिल्ह्यातून उपोषणाला माझे सहकारी बबनराव झोरे आणि मी आज उपोषणाला बसत आहे. उपोषणाचा मूळ मुद्दा जो आज आंतरवाली सराटीतून उपस्थित झाला की जे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश जे सरकारनं काढण्याची जे अतिघाई चालू केलेली आहे तो अध्यादेश काढण्यात येऊ नये, हा पहिला मुद्दा. आणि ह्याच्या आधीचा जे 57 लाख कुणबी नोंदणी ज्या केलेल्या आहेत त्या ताबडतोब रद्द कराव्या, निजामशाहीच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या रद्द कराव्या. या रद्द करण्यासाठी आणि आमची जातनिहाय जनगणना ताबडतोब सरकारनं करावी ह्या कारणास्तव आणि हे घडाव हे सरकारनं आम्हाला करून द्यावं म्हणून आम्ही सरकारशी भांडण्यासाठी आज उपोषणाला बसत आहोत.
यांचं बऱ्याच दिवसापासून ओबीसीचं आरक्षण मराठ्यांना बी ओबीसीतून आरक्षण पाहिजे या धरून
आमचं मूळ मुद्दा तर मराठा समाजाशी भांडण अजिबात नाही आहे. आमचं भांडण आहे ते सरकारशी आहे. कारण SWR मध्ये जे मराठा आरक्षण होतं त्याच्यातून त्यांना चांगल्यापैकी सवलती मिळत होत्या. आज आमच्या 370 जाती, 370 जातीमध्ये जर आज मराठा कुणबी म्हणून जर नोंदणी केल्या तर मुळातच आम्हाला मिळेना आणि त्याच्यातून जर आम्ही मराठी आमच्या मराठा समाज बांधवाला द्यायचं म्हटलं तर आम्हालाच मिळत नाही तर त्यांना आम्ही कुठून देणार? सरकारनं त्यांना योग्य त्या रीतीनं त्यांचं आरक्षण जे आहे SWR मध्ये तेच पुन्हा त्यांना पुनर्जीवित करावं आणि त्याच्यातून त्यांना द्यावं. आमच्यात आणून विनाकारण मुळात आम्ही 370 त्याच्यात जर हे आणून बसवले 57 लाख 58 लाख जे काय बसवले जातील आम्हालाच मिळणार तर त्यांना कुठून मिळणार आहे? मुळात जरांगे लावून घेतात, आम्ही काय समाजवादी भांडण करत नाही किंवा काय नाही. जसं जरांगे आज भांडत सुटलेले आहेत, शिव्या देतात, आम्ही शिव्या वगैरे देत नाही किंवा आमचे जे मान्यवर आज उपोषणाला बसलेले आहेत लक्ष्मणरावजी हाके साहेब हेही शिव्यागाळ करत नाहीत. जरांगे आता काय त्यांना उराला पेटलेले आहेत आणि विनाकारण समाजात तेढ निर्माण करण्याचं त्यांची जी भूमिका आहे ती उलट त्यांनी भूमिका त्यांची बाजूला मागे घेतली पाहिजे आणि समाजातला जो तेढ निर्माण होतोय तो त्यांनी शांततेतपणे निवडला पाहिजे.
मराठा आरक्षणाचं आपण समर्थन करताय?
मराठा समाजाचं आम्ही समर्थन नक्कीच करतोय. सुरुवातीच्या काळात आम्ही ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला आम्ही स्वतःहून मराठा ओबीसी मराठा या समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून आम्ही स्वतः रस्त्यावर उतरलो होतो. जी लाखानं, 2 लाखानं, 10 लाखानं जी गर्दी होत होती त्याच्यात सगळे 12 बलुतेदारच होते ना सुरुवातीला. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यावेळेलाही होतं ना आजही आहे, की आमच्यातून तुम्ही आरक्षण घेऊ नका, तुम्हाला सेपरेट आरक्षण तुम्ही घ्या.
जर मग मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर आरक्षण हे
साहजिकच आहे, कारण जर आमच्यातून आरक्षण दिलं तर पूर्णपणे त्यांचं आमचं खारिजच होणार आहे. आणि जर असं झालं तर आम्ही भांडणार त्यांना, आता आमचं सरकारशीच भांडण आहे की आमच्यातून आरक्षण त्यांना देण्यात येऊ नये.
राहुल गांधींनी आरक्षण हे पूर्णपणे बंद केलं पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय
राहुल गांधींच्या विधानाला तसं जर म्हणलं तर फक्त काँग्रेसवादी जे काय असतील ते समर्थन करतील, आम्ही त्या गोष्टीला समर्थन करणारच नाही.
मी सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा कार्यकर्ता आहे. सुरेश कोरडे वाई लोकसभेचे आत्ताचे उमेदवार. त्याच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये ओबीसी संघटनेच्या माध्यमातून जे हाके आणि ससाने आणि वाघमारे उपोषणाला जे बसलेले वडीगोद्रीला, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही उपोषणाला सर्वजण बसलेलो आहोत. या ठिकाणी अनिल लोहार आणि बबनराव झोरे हे दोन आमचे लढवय्ये या ठिकाणी ओबीसीचे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि वडीगोद्रीला जे हाके आणि वाघमारे ससाने जे उपोषणाला बसलेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या इथे उपोषणाला आम्ही सर्वजण बसलेलो आहोत.